Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक अंड फोडून त्यामध्ये पाणी टाकून अतिशय वेगळी आणि अतिशय पोटभरीचा पदार्थ करणार आहोत. आणि नाश्त्याला करू शकता किंवा मग जेवणाला करू शकता. खूप जास्त झटपट आणि खूप जास्त कमी वेळामध्ये होणारी रेसिपी आहे. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. तर बघा, इथे एक अंड मी फोडून घेतलेलं आहे. खूप जास्त वेगळी रेसिपी आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आता अंड्यामध्ये आपण एक बारीक आकाराचा कांदा मी बारीक असा कट करून घेतला आहे. टोमॅटो घातला आहे थोडासा, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. जर तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटो स्किपसुद्धा करू शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी अर्धा पेला इतपत पाणी घातलेलं आहे सुरुवातीला मी, नंतर लागेल असं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. आता चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, थोडीशी काळी मिरी पावडर आणि थोडंसं जिरा पावडर घेतलेलं आहे. जर काळी मिरी पावडर नसेल तर तुम्ही स्किप केली तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. जर लहान मुलांसाठी करत असाल तर मसाल्याचं प्रमाण थोडंफार कमी केलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण सिक्रेट म्हणजे गव्हाचं पीठ घालणार आहोत. तर बघा, इथे दोन चमचे इथे मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता गव्हाचं पीठ घातल्यानंतर आपल्याला हे बॅटर छान असं चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर छान ढवळून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. आणि करताना खरंच तुम्ही जास्त प्रमाणात करा, नाहीतर ही रेसिपी अजिबातच शिल्लक राहत नाही. तर बघा, पाणी टाकून इथे मी ह्याचं छान असं बॅटर करून घेतलेलं आहे. पाणी एकदमसुद्धा ओतू नका, नाहीतर मग बॅटर आपलं पातळ होऊन जाईल. तर बघा, आपण ज्या पद्धतीने थोडंसं धिरड्याला बॅटर काढतो त्या पद्धतीने आपल्याला हे बॅटर करायचं आहे. तर पाहू शकता, अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपली तयार झालेली आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे सुद्धा गाजर वगैरे ॲड करू शकता किसून. तर बघा, इथे गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन तापून घ्यायचा आहे आणि पॅनवरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे. आता जे बॅटर आपण तयार केलं होतं ते छान असं पसरून यावरती घालायचं आहे. तुम्ही हे धिरडं किंवा ही पोळी कोणत्याही तव्यावरती करू शकता, कारण की हा अजिबातच खाली चिटकत नाही. त्यामुळे साधा ॲल्युमिनियमचा तवा असला त्यावरसुद्धा ही पोळी आरामात निघते.
मुले अंड्याचा पोळा आणि चपाती दिली की खायला खूप जास्त नाटकं करतात आणि नुसत्या अंड्याचा पोळाच खातात, तर तुम्ही ही रेसिपी मुलांना बनवून देऊ शकता. त्यानिमित्ताने मुलांच्या पोटात चपातीसुद्धा जाते आणि अंड्याचा पोळासुद्धा जातो. ही रेसिपी तुम्ही मुलांना डब्यासाठी सुद्धा अगदी झटपट देऊ शकता किंवा मग नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर बघा, एक ते दोन मिनटासाठी फक्त हे झाकण ठेवून मी इथे खरपूस असं एक भाजून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ देखील लागत नाही, चपात्याचं पीठ असल्यामुळे जास्त वेळसुद्धा शिजायला लागत नाही. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर इथे बघा, छान दोन्ही साईडने खरपूस रंगावरती आपण ही पोळी भाजून घेतलेली आहे. तुम्ही याला अंड्याचं धिरडंसुद्धा म्हणू शकता किंवा मग तुम्हाला जे आवडेल ते सुद्धा याला तुम्ही नाव देऊ शकता. आता अशाच पद्धतीने तुम्ही दुसरीसुद्धा अंड्याची पोळी करून घ्यायची आहे. तर बघा, अजिबातच इथे मी दुसऱ्या पोळीला तेल लावून घेतलेलं नाही आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये ही रेसिपी तुम्ही बनवू शकता आणि तुम्हाला जितकं पातळ हे बॅटर पसरून घ्यायचं आहे तितकं तुम्ही पातळ हे बॅटर पसरू शकता. तर बघा, अगदी चमच्याच्या साहाय्याने अलगद हे बॅटर मी छान पसरून घेतलेलं आहे. ही रेसिपी तुम्ही टोमॅटो केचप किंवा मग चटणी किंवा मग चहासोबतसुद्धा खाऊ शकता, खूप जास्त टेस्टी लागते. आता साईडने अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून हे एक ते दीड मिनटासाठी मी भाजून घेणार आहे. तर बघा, एक ते दीड मिनटानंतर छान आपली ही सुद्धा अंड्याची पोळी भाजून झालेली आहे. आता पुन्हा वरनं थोडंसं तेल लावून घेऊया आणि अंड्याची पोळी ही पलटी करून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा छान खरपूस रंग येईस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, अशा पद्धतीने आता इथे मी सर्व पोळ्या करून घेते. अगदी झटपट आणि पौष्टिक रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा मुलांसाठी म्हणा किंवा मोठ्यांसाठी करून बघा आणि नक्कीच सर्वांना खूप जास्त आवडणारी आहे ही रेसिपी. नेहमीचा तोच तोच नाश्ता खाऊन तर सगळ्यांनाच कंटाळा येतो, त्यामुळे अशा पद्धतीने कधीतरी वेगळी रेसिपी केली की खायलासुद्धा छान वाटतं. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. जाता जाता सोबतचं बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.